सर, माझं पाकिट बघा. आईचा फोटो आहे पण बापाचा फोटो आहे का? नाही, तुमचा फोटो आहे साहेब. येळमाळ तुमचा फोटो माझ्या पाकिटात असतो साहेब. जेव्हा जेव्हा दिवसात आठवण येते ना तुमचं दर्शन घेतो मी साहेब.
बरोबर आहे, अर्ध्या राज्यातले कार्यकर्ते आधी मला असाच फोटो दाखवतात <laughs> आणि माझी पाठ वळली की शिव्या घालतात.
मी भयंकर निष्ठावान माणूस आहे. टोपे साहेबाला माहिती मी किती निष्ठावंत आहे. आहे का नाही टोपे साहेब?
ह्याला कोणी बी फोन केला तर हा सांगतो मी सीएम सोबत आहे, मी सीएम सोबत आहे, पण तुम्ही त्याला ओळखत पण नाही.
भेटला पुरावा. तुम्ही ओळखत नाही पण कुणी मला विचारलं ना की मी हेच सांगतो की मी सीएम सोबत आहे म्हणून. आता टोपे साहेबालाच मी 50 वेळा तरी आतापर्यंत सांगितलंय असं, माझी निष्ठा सीएम साहेबासोबत आहे म्हणून. <laughs>
बरं ते जाऊ द्या, तुम्ही जरा सपोर्ट केला तर आमच्या गावाचा आम्ही एकदम आदर्श गाव करून दाखवणार तुम्हाला.
Yes sir.
आमदारांनी तालुक्याचा विचार करायचा असतो टोपे साहेब.
पण सुरुवात तर गावापासूनच होते ना साहेब.
Yes sir, कारण बाहेरच्यांना साड्या वाटण्या अगोदर घरची उघडी राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे ना.
परवा टोपे साहेबांच्या वाढदिवसाची जाहिरात द्यायची पेपरला. सगळ्या व्यापाऱ्यांना कंपल्सरी केलंय, कमीत कमी 4 कॉलम. काय नाही दिली तर स्वतःची जाहिरात बुक करून ठेव 1 कॉलमची. दुःखद निधन.
नीट आले पाहिजेत फोटो पेपर मध्ये, चांगलं हे दिसलं पाहिजे काम करतानाचा.
साहेब साहेब साहेब,
ए फोटो काढतोय ना रे, कायला मध्येच आला?
साहेब एक महत्वाची बातमी आहे.
काय?
त्या टोपेच्या वाढदिवसाला आपल्याला आमंत्रण नाहीये.
मग नसू दे ना, आपण त्याच्या वाढदिवसाला जाऊन काय त्याचं महत्व वाढवायचं?
अहो पण हिंदी इंडस्ट्री मधला फेमस विलन येणार आहे त्यांच्या कार्यक्रमाला, आशिष विद्यार्थी.
असं?
ए थांब थांब थांब.
ए थांबे, थांब थांब थांब.
कुठं कुठं?
ए गाडी ओळखली नाही काय?
हा
आमदार साहेबांची गाडी आहे, नंबर प्लेट बघ.
असं तू मागची नंबर प्लेट बघ रे.
हा बघतो.
बघतो बघतो. <laughs> आमदार साहेबांची गाडी.
हो हो.
कोणत्या आमदार साहेबांची म्हणले?
आमदार विश्वासराव टोपे. नवीन दिसतोयस तू. याच्या पुढे आमदार साहेबांची गाडी अडवायची नाही, ध्यानात ठेव.
होय साहेब.
नवीन आहे म्हणून सोडून देतोय. चल रे.
<laughs>
साहेब साहेब साहेब, अहो साहेब साहेब, गाडीचे दोन्ही टायर पंक्चर झालेत, गेस्टला आणायला जायचंय.
काय झालं रे आरबाळ्या? होय.
अहो उशीर झाला तर टोपे साहेब मला जिवंत मारून टाकतील. मी तुमच्या गाडीत येतो ना.
नाही नाही, माझ्या गाडीत येऊ नको. माझ्या गाडीत आलास म्हणून टोपे साहेब आई बहीण काढते तुझी.
अहो काय फरक पडतो साहेब?
अरे राजकारणात आहेस तू, अनुभवी माणूस आहेस, हुशार आहेस, राजकारण समजून घेत जा.
हो अगदी बरोबर आहे तुमचं. तुमच्या गाडीत बसणं नैतिकतेला धरून चालणार नाही. साहेब मी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही कृपया गेस्टला घेऊन याल का? हा, तोपर्यंत मी इथे पंक्चर काढत थांबतो. एक मिनिट. हा
हे काय?
या टोपे साहेबांची सगळी माहिती आहे, तुम्ही ती पाहुण्यांना वाचायला द्या, म्हणजे स्टेजवर बोलताना त्यांची पंचायत होणार नाही.
अरे बाळ्या, अरे काहीच झालं तरी टोपे साहेबाच्या लहान भावासारखं आहे मी, त्यांची आबरू कशी जाऊ दे. फक्त माझी एक विनंती आहे की मी सुद्धा स्टेज बांधलो टोपे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त. टोपे साहेबाला म्हणावं तुमचा हा कार्यक्रम झाला की तिथं हजेरी लावा नक्की म्हणा.
नक्की सांगतो.
सांगशील ना?
बरोबर.
येतो मी घेऊन पाहुण्याला, काळजी करू नका अजिबात.
हो साहेब.
चल रे.
एकच फाईट वातावरण टाईट, एकच फाईट वातावरण टाईट. हे बघा, या वेळेला नीट लक्ष ठेवा, स्टेजवर फक्त दोनच खुर्च्या असल्या पाहिजेत.
चालेल चालेल.
नाऱ्याला हलकटपणा करायची सवय आहे, तिथं पण शेपूट हलवता यायचा नाही तर तो नुसतं रॉंग रॉंग करीत बसू नका, ह्या वेळेला राईट पण काहीतरी करा.
रॉंग, टोटल रॉंग.
त्या नाऱ्याला स्टेजच्या आजूबाजूला पण फिरकू द्यायचा नाही.
चालेल.
आणि माझ्या भाषणाला लोकांनी कुठं टाळ्या वाजवायच्या हे पण नीट सांगून ठेवा, नाहीतर नको तिथं टाळ्यांची शिट्ट्या सुरू. मागच्या वेळेला मी म्हणलं आपल्या देशात भ्रष्टाचार खूप वाढलाय, तिथं पण टाळ्या वाजवल्या बावळट लोकांनी.
वाढदिवसाची
ए या वेळेला असं करता कामा नये. चला फोटोला या सगळे इथं फोटोला.
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही ना यावेळेस ना भाषणात लैंगिक शिक्षणावर बोला, म्हणजे ना पाहुण्यांना पण जरा बरं वाटेल. आणि कसं आहे, या शहरातल्या मोठ्या लोकांना याच समाजालाही मोठ्यापासून वाटते.
लैंगिक शिक्षणाची काय गरज आहे आपल्या देशाला? काही शिक्षण असताना 125 कोटीच्या वरती गेली ना लोकसंख्या. लैंगिक शिक्षण दिल्यावर काय होईल?
अहो पण साहेब तुमच्या आवाजात दम आहे.
तुम्ही शानपणा शिकवायचं नाही, तुम्ही फक्त टाळ्या वाजवायच्या. जनता ही फक्त टाळ्या वाजवण्यासाठीच असते. तुमच्यापेक्षा सिग्नलवर टाळ्या वाजवणारे परवडले, निदान ते पैसे तरी कमवत असतात. तुम्ही नको तिथं फुकट नेत्याच्या भाषणाला टाळ्या वाजवत बसता, म्हणून वाटोळ झालं आपल्या देशाचं. या देशाला टाळ्या वाजवणाऱ्या नाही तर काम करणाऱ्या हातांची गरज आहे. टाळ्या वाजवाना पहिलं न बोललो ना भारी वाटत आता. बंद करा आता.
आली रे गाडी आली, तयार राहा तयार राहा. अयो हे का अशी
एक बार मैं उस कॉन्सेप्ट को सुनूं, उसके बाद we can absolutely.
Tope साहब.
हाँ राइट
सर, टोपे साहब.
हाँ हेलो मिस्टर टोपे. नहीं नहीं, आप लोग तो डेफिनेटली वर्कआउट करेंगे. जी जी जी
सर क्या है ना, आप मुझे टोपे मत बोलो, वो मेरा सरनेम है ना, गाली जैसा लगता है मेरे को. आप मुझे नारायण बोलो सर.
ठीक है, नारू.
नारू मत बोलो सर, नारू कैसा है, नारू बीमारी का नाम है सर. लगे तो नार्या बोलो, नार्या कैसा छोटे भाई जैसा लगता है सर. <laughs> हाँ सर, मैं सिर्फ दो ही लोगों को मानता हूँ जिंदगी में, एक मेरी माँ को और दूसरा आपको.
नार्या?
आपकी पिक्चर देखते देखते बड़ा हो गया सर मैं. आपको यकीन नहीं आता, ये देखिए सर, येळमाळा आप ही का फोटो रहता है सर.
नहीं, नारिया जी, स्टेज किधर है?
कशाला त्या बावळटाला पाठवला पाहुण्यांना आणायला?
अहो तुमचा मेवणा आहे म्हणून साहेब.
त्याच्यात तर बहिणीला मी आता झोपूच देत नाही.
रॉंग.
रात्रभर पाय दाबायला होतो. बरं ते जाऊ द्या, गाडी पाठवली ना त्यांना पाहुण्याला? नाही दुसरी गेली का नाही?
गेली गेली गेली
गेली. बरं आता काय करायचं मग? हा ठीक आहे, चला भाषणाच तयार करायची मग. चला त्या आशिष विद्यार्थीला नेत्यांची ऍक्टिंग काय असते तीच दाखवतो आता.
हा.
आधी तयारी करू. काय करूया?
खरं तर नेता जनतेच्या पोटापाण्याचा विचार करणार असला पाहिजे, पण आपल्या नेत्यांनी फक्त पोटाचाच विचार केला, पाण्याचा कोणी विचारच केला नाही. त्यामुळे पाण्याची समस्या ही गंभीर समस्या आहे. म्हणून कोळशेवाडीतल्या प्रत्येक शेतकऱ्याला मी एक स्पेशल धरण बांधून देणार आहे.
पण धरणात पाणी कुठून आणणार साहेब तुम्ही?
बायको करून दिली तर लेकरू पण तुम्हीच द्या, असं कुठं असतं का? गप्पा बसा. कोळशेवाडीत चोऱ्या खूप वाढलेल्या आहेत, त्यामुळे त्या चोरांना मी महिन्याच्या महिन्याला पगार देणार, म्हणजे ते चोऱ्या करणं सोडून देतील. आणि बायकांची छेड काढणाऱ्यांच्या आया बहिणीकडे मी स्वतःच लक्ष देणार. म्हणजे अशा अवलादी कशा पैदा केल्या म्हणून जाब विचारणार.
साहेब मी काय बोलतो, एक एक पॅक मारला तर भाषणात जरा.
हा, रॉंग, टोटल रॉंग. एक पेग नाही, दोन दोन पेग घेऊया. हो, आईला आग लागली त्या बड्डेला आणि पावड्याला पण. चला घ्या पेग. कमिशनरने पाठवलेला स्टॉक काढा बाहेर आता.
हिंदी चित्रपटसृष्टीतले महान खलनायक माननीय आशिष विद्यार्थी यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्या, जोरदार टाळ्या. सुस्वागतम, सुस्वागतम. शांत व्हा, शांत व्हा. हा रसिक प्रेक्षक हो, आज आपल्या कोळशेवाडीत.
थांबे, सरक बाजूला. आज एवढा मोठा कलावंत माणूस हिंदी पिक्चर मध्ये खूप आपण व्हिलनचे काम त्यांचे बघितले. माझ्यावरच्या प्रेमापोटी आज ते इथं आलेले. मला माहिती आहे त्यांच्याकडे वेळ कमी असतो, शूटिंग मध्ये ते कायम बिझी असतात, पण केवळ या लहान भावावरच्या प्रेमापोटी ते आज इथं आले. मी तुमचा फारसा वेळ न घेता त्यांना इथं आमंत्रित करतो आणि मनोगत व्यक्त करायची विनंती करतो. सर आइए आइए. फोटो नको, मोबाईल बंद कर.
हमारे दोस्त जब हमको बुलाते हैं तो कहते हैं कि हमारे बारे में कुछ कहिए, लेकिन हमारे जो नारायण भाई हैं उन्होंने मुझे सिर्फ एक बात कही कि मैं उन्हें नारू बुलाऊं।
नारू नहीं सर, नार्या.
माफ कीजिएगा, माफ कीजिएगा, नारिया बुलाऊं। देखिए, हर रोज आदमी कुछ सीखता है। आज मैंने ये सीखा कि नारू का मतलब एक बीमारी है। मैं सिर्फ ये चाहता हूं कि आपकी जिंदगी में कोई नारू न रहे। मतलब ये तो हमारे नारिया है ना, ये रहे, हाँ? <laughs> ये रहे। मैं आज इनके बर्थडे पर यहां पर आया हूं और यही कामना करूंगा कि आपकी जिंदगी में और इनकी जिंदगी में कभी नारू न रहे। आप सब स्वस्थ रहें, अच्छे रहें। जय महाराष्ट्र।
अच्छा हुआ, इधर देखो सर.
आई को
अरे पैर पडने की क्या जरूरत है, किती विनयशील माणूस.
all the best, all the best.
Yes sir, हा ओके.
एवढा महान कलावंत, एवढा मोठा कलावंत, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की आपल्या गावातला हा राजकारणी पण याची फिल्म इंडस्ट्रीत ओळख कशी? तर आम्ही जुन्या काळचे मित्र आहेत. जुन्या काळात त्यांनी काही सिनेमे केले होते, तेव्हापासूनचा आमचा परिचय. मी केवळ एका शब्दाचा फोन केला, साहेब म्हणलं माझ्या कार्यक्रमाला तुम्हाला यायचंय. माणसानी एक रुपया सुद्धा घेतला नाही आणि आज तो इथं आलाय त्यांच्या वेळात वेळ खर्च करून. आज हा कार्यक्रम इथं संपन्न झालाय असं मी जाहीर करतो. धन्यवाद. चला ए, चला साहेबाला गाडीत बसू.
हो हो, चला चला.
Sir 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 sir, वो टोपे साहब के कार्यक्रम को जाना है ना?
क्या है? तो फिर ये क्या था कहते?
नहीं, ये नारायण वाघ का वाढदिवस था, वो टोपे साहब का वाढदिवस अलग है. हेलो, सुन के तो लो.
अरे जाओ जाओ आधा.
अरे ए, ऐको ना, अरे वो टोपे साहब जोड़े से मारेंगे. थांबो थांबो, वो टोप.
नार्या!